नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कृषी विभागाची भरती बऱ्याच दिवसापासून नाही आहे, बऱ्याच महिने किंवा वर्ष म्हणा. कृषी विभागातील विद्यार्थ्यांसाठी खरं म्हणजे ही जाहिरात सरकारने द्यायला पाहिजे आणि अर्थात कृषी विभागामध्ये जागा तेवढ्या रिक्त आहेत, पण कृषी विभागाकडे सध्या आपल्याला माहिती असेल काही महिन्यापूर्वी आयुक्तच नव्हते, आता नेमकेच आयुक्त मांढरे सर तिथे नियुक्त झालेले आहेत. सो अपेक्षित आहे की कृषी विभागातनं ह्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी खरं म्हणजे कृषी विभाग काम करत असतं. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. भारतातली, जगातली, महाराष्ट्रातली बऱ्या प्रमाणात बऱ्याच अंशी लोकसंख्या ही शेतीवरती अवलंबून आहे. शेतकऱ्यांनी जर शेती नाही केली तर लोकांनी खायचं काय? मग ह्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून प्रशासनाकडनं जेवढ्या सोयी सुविधा दिल्या जातात ह्या त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी जी यंत्रणा लागते, जी प्रशासकीय यंत्रणा लागते, ती यंत्रणा तेवढी जर नसेल तर ह्या शेतकऱ्यांपर्यंत ह्या योजना म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी कशा पोहोचतील? या शेतकऱ्यांना सर्व्हिस देणं हे खूप महत्त्वाचं काम आहे प्रशासनाचं आणि त्यासाठी सरकारी अधिकारी त्या ठिकाणी नियंत्रण करणं किंवा सरकारी अधिकारी असणं खूप गरजेचं आहे. सो या अनुषंगाने या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगू इच्छितो की या विभागामध्ये बऱ्या प्रमाणात जागा रिक्त आहे. त्या जागा रिक्त का आहे, जागा भरणार का नाही आहे, कधी भरती येऊ शकते, कोणत्या पदांसाठीची भरती बाकी आहे, किती एकूण पदं आणि त्या पदांमध्ये कोणकोणती पदं संख्येने बाकी आहे, थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. हा व्हिडिओ घेतल्यानंतर मला अपेक्षित की ज्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्यांनी मला कमेंटमध्ये कळवा की याबाबत तुम्हाला काय वाटतंय, कृषी विभागाकडनं जाहिरात यायला पाहिजे, नको यायला पाहिजे, लवकर यायला पाहिजे, कधी यायला पाहिजे किंवा अवांतर तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक गोष्टींची update, to the point update आणि प्रॉपर अपडेट देण्याचं काम इग्नाइट अकॅडमी नेहमी करत असते. आणि एखादी अपडेट आमच्याकडे चुकली तर आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ पण घेऊन परत तुम्हाला क्लॅरिफिकेशन पण देत असतो. सो बघूया या व्हिडिओमध्ये आपण कोणती आणि किती पदं आहेत, जाहिरात का नाही आहे आणि जाहिरात कधी येऊ शकते. न्यूजपेपरला आलेली बातमी तुमच्या समोर मी ठेवलेली आहे बघा, ही सकाळ वृत्तसेवाने बातमी दिली आहे. यामध्ये सांगितले कृषी विभागात नाही मॅन पॉवर, कसे सुधारणार शेतकऱ्यांचे वावर, शेतकरी अपग्रेड कधी होणार आहे, शेतकऱ्यांपर्यंत या सगळ्या गोष्टी कशा पोहोचणार आहे. 9000 पदांचा तुटवडा, संचालकापासून ते मजुरांपर्यंत टंचाई, म्हणजे क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंत इथे भरती प्रक्रिया रखडलेली आहे. टोटल किती जागा रिक्त आहे तर तुम्ही जर बघितलं बघा, कृषी विभागातील रिक्त पदे हे संवर्ग आहे गट अ, ब, क आणि ड. एकूण मंजूर पदे जर बघितली तर गट अ ची मंजूर पदं 284 पैकी भरली गेली 247, गट ब 2557 मंजूर पद आहे, 1994 भरली गेली, रिक्त 563 आहे, ही 37 आहे. त्यानंतर गट क ची पदं 20,543 भरली गेली, 14,978 रिक्त पद आहे, 5565 किंवा 5565. गट ड ची 4117 पदं, 18 पदं मंजूर आहे, 1150 भरली, 2968 रिक्त आहे. टोटल जर जागा बघितल्या गट अ पासून गट ड पर्यंत 27,502 आहे, पैकी भरल्या गेल्या 18,369, पैकी रिक्त आहे 9,133. खूप मोठा आकडा आहे, म्हणजे रिक्त पद आहे 9,133. त्यामध्ये मेजर मुख्यत्वे पद कोणती रिक्त आहे तुम्ही बघाल तर गट क ची पद आणि गट ड ची पद आहे. गट क ची पद 5565 आहे आणि 2968 गट ड ची. नो डाऊट गट अ आणि गट ब ची सुद्धा पद तुलनेने कमी असतात आणि ती भरली गेली पाहिजे खरं म्हणजे. सो एवढी मोठी ही रिक्त पदं आहेत. आता यामध्ये हे 9133 पदं कोणकोणती आहे थोडक्यात ती पदांची नावं पण लक्षात घ्या तुम्ही, पेपरमध्येच दिलेली बातमी आहे. संचालकाचा एक पद आहे, कृषी सहसंचालक 4 आहे, अधीक्षक कृषी अधिकारी 9 आहे, प्रशासकीय अधिकारी 3, लेखाधिकारी 11, स्वी सहाय्यक 6, कृषी अधिकारी 398, कृषी कनिष्ठ अभियंता 8, कृषी पर्यवेक्षक 73, कृषी सहाय्यक बघा कृषी सहाय्यक 1693 जागा आहे कृषी सहाय्यक. त्यानंतर अधीक्षक 16, सहाय्यक अधीक्षक 12, वरिष्ठ लिपिक 131 आणि लिपिक टंकलेखक सर्वात जास्त 1091 आहे, 1091. त्यानंतर आरेखक 34, अनुरेखक 1900 जागा अनुरेखकच्या आहेत. त्यानंतर सहाय्यक ग्रंथपाल 1, लघुलेखक 8, लघुलेखक निम्नश्रेणी 52, लघु टंकलेखक 52 आहे, वाहन चालक 471, अग्निशमन मशीनमन 1 आहे, टिडर ऑपरेटर 15 आहे, नाईक दप्तरी 72, शिपाई 1989 आहे. 1989 खूप मोठी जागा आहे तिथे. क्लीनर 13 आहे, माळी रोपमाळा 559 आहे, मजूर 299, प्रयोगशाळा परिचर 21 आहे. ही सगळी पदसंख्या आहे तर टोटल 9133. ॲटलिस्ट याचा सरकारने विचार केला की 80% जागा भरायच्या, तर 9 8 72, 7200 पदं तरी ॲटलिस्ट भरायला पाहिजे किंवा 7000 पदं भरली गेली पाहिजे. गट क चा विचार केला तर 80% 5 8 40 म्हणजे जवळपास 4000 4500 विद्यार्थी 4500ची जाहिरात यायला पाहिजे गट क ची. आणि गट ड चा विचार केला 3000 नुसार तर 8 3 24, जवळपास 2400 2500ची ही पण जाहिरात यायला पाहिजे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून या डिपार्टमेंटला आपण सांगू इच्छितो, मी सांगू इच्छितो की ही भरती राबवा तुम्ही, कारण एकतर म्हणजे विद्यार्थी संख्या इतकी आहेत की जे या प्रशासकीय काय म्हणूया सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करताय त्यांना पण तुम्ही संधी द्या. आणि दुसरं म्हणजे काय, या प्रशासनाचा उपयोग काय की सरकार आणि सामान्य जनता यांच्यामधला दुवा म्हणून प्रशासकीय अधिकारी काम करतात. जर हे नसतील तर सामान्य जनता सरकारमधला दुवाच नाहीये, मग कसं होणार आहे? जसं की ह्या डिपार्टमेंटचं शेतकरी आणि संबंधित डिपार्टमेंट किंवा मंत्रालयामध्ये हा दुवाच जर गैरहजर असेल तर शेतकऱ्यांच्या अडचणी, शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम, शेतकऱ्यांचे इश्यू किंवा सरकारचे धोरणात्मक निर्णय, योजना ह्या सरकारपर्यंत कशा पोहोचणार, सॉरी शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचणार आहे? सो या सगळ्या बाबी लक्षात घेता तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त स्प्रेड करा, जेणेकरून जेवढेही विद्यार्थी आहे कृषी विभागातले असेल किंवा अन्य विभागातले असेल तर त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे आणि सगळ्यांनी या सरकारला किंवा संबंधित डिपार्टमेंटला विचारलं पाहिजे की ही भरती का राबवली जात नाही. आता त्यांनी जर उत्तर याचं बघितलं, संबंधित डिपार्टमेंटला मी कॉल पण केले, कॉलच्या अगेन्स्ट त्यांनी उत्तर घातलं, जाहिरात का नाही देते तुम्ही, तर संबंधित डिपार्टमेंट जर सांगतं ठीक आहे बघतो आम्ही, सांगतो तुम्हाला वगैरे, उत्तर देत नाही. पण त्यांचं मेजर उत्तर काय आहे पुढे की सरकारचा जो काय म्हणूया गंगाजळी आहे, इकॉनॉमिक्स आहे, पैसा आहे, तो सरकार फार कमी आहे, सरकार खर्च करू शकत नाही इतका, एका व्यक्तीवरती दोन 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 तीन तीन चार चार पदभार आम्ही देऊन टाकलेले आहेत. हे काय उत्तर आहे तुमचं? एवढे टॅक्सेस आणि एवढ्या सगळ्या गोष्टी गेल्या कुठे, एवढा पैसा गेला कुठे? मग मला हेच म्हणायचं आहे की हे सगळं सुरळीत चालण्यासाठी हे सरकारचंच काम आहे ना. आम्ही नाही सांगू शकत तुम्हाला, आम्हाला जर सांगायचं तर मग आम्ही तिथे येऊन सांगून तुम्हाला, पण तुम्ही आहात तिथे, योग्य ठिकाणी आहात, योग्य माणसं आहात, सो याचा निर्णय तुम्ही घ्यायला पाहिजे. ते पण आम्ही सांगायचं, मग तुम्ही करायचं काय? म्हणजे ह्या भरती तुम्ही राबवल्या पाहिजे, त्या कशा राबवायच्या, कशा पद्धतीने करायच्या हे तुमचा प्रश्न आहे, कारण तुम्ही तिथे बसले त्या चेअरवर, तुम्हाला माहिती आहे प्रॉब्लेम्स काय आहेत. सो आम्ही ते सांगत बसलो तर मग आम्हाला तिथे बसावं लागेल, तुमचं काय काम तिथे आम्ही पाठवून तुमचा उपयोग काय? सो या संदर्भात सरकारने नीट विचार करावा. आणि संबंधित मी तर स्पर्धा परीक्षांबाबत बोलतोय कारण माझा प्रांत तो आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण त्यातला मी एक प्रांत घेतलेला आहे स्पर्धा परीक्षा, त्यावरती मी बोलतोय. सो सगळ्याच विद्यार्थ्यांनी या व्हिडिओला कमेंट पण करा, जास्तीत जास्त स्प्रेड करा, जेणेकरून हा मेसेज पण सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने याच्यावरती काय करता येईल, काय करू शकतो आपण कमेंटमध्ये पण सुचवा आणि संबंधित डिपार्टमेंटला सुद्धा आपण काय करूया, ट्विट करूया, मेसेज करूया, कॉल करूया आणि पत्रक पाठवूया. सो ही जाहिरात आली आहे, याचा पाठपुरावा जर आपण करत राहिलो तर म्हणजे ही जी माहिती आली, जाहिरात नाही आली, पाठपुरावा करत राहिलो तर नक्कीच याच्यावरती ॲक्शन होऊन भविष्यात जाहिरात येण्याचे चान्सेस असू शकतात. सो या पद्धतीने इन्फॉर्मेशन नेहमी आम्ही अपडेट तुम्हाला देत असतो. जाहिरात का नाही ती म्हणून सांगितलं, पण जाहिरात कधी येणार याबाबत मात्र अनिश्चितता आहे, अजून त्याबद्दल अजून काहीच नाही आहे. अंतर्गत डिपार्टमेंट टू डिपार्टमेंट किंवा मंत्रालय टू डिपार्टमेंट काही प्रोसेस अपडेट नाही, फक्त एवढी माहिती आपल्याला मिळाली आहे. पण ही प्रोसेस व्हायला पाहिजे, ह्या वर्षामध्ये जाहिरात यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, असेच वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम आमची पूर्ण टीम करत असते. सो तुमचे कमेंटसुद्धा आमच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, तुमचे सजेशन, तुमचे प्रश्नसुद्धा आमच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. नक्की कमेंटमध्ये आम्हाला कळवा व्हिडिओ कसा वाटला, आणि जर आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.